हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, जर तुम्हाला नीट झोप लागत नसेल आणि या गोष्टीकडे जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर वेळीच सावध व्हा. लक्षात ठेवा, आपल्याला दररोज सात ते आठ तास झोप घेणं खूप गरजेचं आहे. कमी झोप घेतल्यामुळे आपल्याला गंभीर आजार होऊ शकतात. फ्रेंड, जेव्हा पण आपल्याला एखादी समस्या येते तेव्हा त्या समस्येबद्दल संपूर्ण माहिती गोळा करणं खूप गरजेचं असतं. आपल्याला जी समस्या आलेली आहे त्यामागचं कारण काय आहे हे जेव्हा आपल्याला समजतं तेव्हा आपण त्या समस्येवर योग्य तो उपाय करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झोप न येण्याची कारणं सांगणार आहे, निद्रानाशाचे प्रकार सांगणार आहे आणि ही समस्या तुम्हाला कधीही येऊ नये म्हणून त्याच्यावर उपाय सुद्धा सांगणार आहे. जर मी सांगितलेले उपाय जर तुम्ही केलेत तर नक्की तुम्हाला निद्रानाशाच्या समस्येमधून बाहेर यायला मदत होईल. मग माझा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर होणार आहे, म्हणून माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड्स, आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. फ्रेंड्स, जगातील दहा ते वीस टक्के लोक या समस्येने ग्रासलेले आहेत आणि या पर्सेंटेजमध्ये युवा वर्ग मोठ्या प्रमाणात समाविष्ट आहे. जर आपल्याला निद्रानाश म्हणजे काय आणि ही समस्या का होते हे समजून घ्यायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला या निद्रानाशाचे प्रकार समजून घ्यावे लागतील. जर तुम्हाला निद्रानाशाचे प्रकार समजले तर तुम्हाला ही समस्या होण्यामागची कारणं पण समजतील आणि जर तुम्हाला एकदा कारणं समजली की मग तुम्ही त्याच्यावर योग्य उपाय करू शकाल. आणि जर तुमची समस्या गंभीर असेल तर तुम्हाला योग्य वेळीच कळेल आणि मग तुम्ही डॉक्टरकडे जाऊन चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट घेऊ शकाल. आता मी तुम्हाला निद्रानाशाचे प्रकार समजून सांगते. निद्रानाशाचे तीन प्रकार आहेत. त्यातला पहिला आहे झोप न येणे. या प्रकारामध्ये जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा तुम्हाला लगेच झोप लागत नाही, तुम्हाला झोप लागायला खूप वेळ लागतो. त्यानंतर दुसरा प्रकार आहे झोपेची देखभाल निद्रानाश. याला इंग्लिशमध्ये म्हणतात स्लीप मेंटेनन्स इन्सोमेनिया. या प्रकारामध्ये तुम्हाला सुरुवातीला झोप तर लागते पण मध्ये मध्ये तुम्हाला जाग येते. यामुळे तुम्हाला चांगली झोप भेटत नाही आणि मग जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुम्हाला थकवा येतो. त्यानंतर तिसरा प्रकार आहे सकाळी लवकर जाग येणे. या प्रकारामध्ये रात्री तर तुम्ही झोपता पण सकाळी तुम्हाला लवकर जाग येते आणि पुन्हा झोप येत नाही आणि तुमची झोप पूर्ण न झाल्यामुळे पूर्ण दिवसभर तुम्हाला थकवा येतो आणि याचा वाईट परिणाम तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो. फ्रेंड्स, हे तिन्ही निद्रानाशाचे प्रकार लोकांमध्ये पाहायला मिळतात, पण जो सर्वात जास्त निद्रानाशाचा प्रकार लोकांमध्ये पाहायला मिळतो तो आहे झोप न येणे. ज्या लोकांना झोप न येण्याची समस्या आहे, जेव्हा हे लोक बेडवर झोपायला जातात तेव्हा त्यांना लवकर झोप येत नाही आणि यामागचं मोठं कारण आहे त्यांच्या शरीरातील स्कार्डियन तालचक्र बिघडणे. स्कार्डियन तालचक्र हा आपल्या शरीरात असलेला एका प्रकारचा अलाराम क्लॉक आहे, जे आपल्याला रात्री एका ठराविक वेळेवर झोपायला प्रेरणा देतं आणि सकाळी एका ठराविक वेळेवर उठायला प्रेरणा देतं. तुम्ही बऱ्याच वेळा नोटीस केलं असेल की रात्री जर तुम्हाला दहा वाजता झोपायची सवय असेल आणि सकाळी सहा वाजता उठायची सवय असेल तर तुम्हाला दररोज याच वेळेला झोप येते आणि याच वेळेला जाग येते. हे स्कार्डियन सायकलमुळे होतं. जेव्हा तुमची स्कार्डियन सायकल बिघडते तेव्हा तुम्हाला झोप न येण्याची समस्या उद्भवते.
आता आपण लवकर झोप न लागण्याची कारणं समजून घेऊया. जी लोक शिफ्ट ड्युटीमध्ये काम करतात अशा लोकांना ही समस्या जास्त उद्भवते, कारण अशा लोकांचं दररोज झोपायचं टायमिंग आणि सकाळी दररोज उठायचं टायमिंग सेम नसतं. ज्या लोकांना खूप तणाव असतो त्या लोकांमध्ये सुद्धा ही समस्या उद्भवते. त्याचबरोबर ज्या लोकांसोबत एखादी वाईट घटना घडलेली असते आणि त्यांना ती घटना विसरता येत नाही आणि त्यांना सतत त्या घटनेचा मानसिक त्रास होत असतो, अशा लोकांना सुद्धा झोप न येण्याची समस्या येते. वृद्ध लोकांमध्ये सुद्धा वाढत्या वयामुळे ही समस्या दिसून येते. ज्या फिडिंग मदर असतात, ज्यांचं छोटंसं बाळ असतं आणि ज्यांना वेळेवर झोपता येत नाही किंवा उठता येत नाही, ज्यांची झोप वेळेवर पूर्ण होत नाही, अशा महिलांमध्ये सुद्धा झोप न येण्याची समस्या उद्भवू शकते. जर तुम्ही झोपण्या अगोदर जास्त जेवण केलं तरी तुम्हाला झोप लागत नाही. जी लोक शारीरिक कष्टाची कमी कामे करतात त्यांच्यामध्ये सुद्धा ही समस्या पाहायला मिळते. जी लोक भरपूर प्रमाणात मोबाईलचा वापर करतात आणि भरपूर प्रमाणात टीव्ही पाहतात त्यांना रात्री लवकर झोप लागत नाही. जी लोक रात्री उशिरा जिम करतात त्यांना सुद्धा न झोप लागण्याची समस्या येऊ शकते. जर तुम्हाला दोन तीन दिवस वेळेवर झोप लागत नसेल पण त्यानंतर तुम्हाला वेळेवर झोप लागत असेल तर मग चिंता करण्याचं काही कारण नाही. पण जर तुम्हाला सतत तीन महिने लवकर झोप लागत नसेल आणि तुम्हाला तीस मिनिटांहून जास्त वेळ झोप यायला लागत असेल, आठवड्यातून तीन ते चार दिवस तुम्हाला ही समस्या येत असेल, मग तुम्हाला या समस्येवर ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला रात्री वेळेवर झोप लागत नसेल आणि जर तुम्ही या समस्येकडे दुर्लक्ष करत असाल तर लक्षात ठेवा, तुम्ही हृदयरोग, डायबेटीज, हाय ब्लड प्रेशर आणि लठ्ठपणाला खुलेआम निमंत्रण देत आहात. काही लोक या समस्येवर ट्रीटमेंट करायचं सोडून दुर्लक्ष करतात आणि या समस्येसोबत ॲडजस्ट करतात. अशा लोकांची झोप पूर्ण न झाल्यामुळे अशी लोक दिवसभर थकलेली राहतात आणि यांच्या डोळ्यांवर दिवसभर झोप राहते. अशी लोक तात्पुरती झोप उडवण्यासाठी मग चहा कॉफी पितात किंवा सिगारेट ओढतात. ह्या गोष्टी तुम्हाला तात्पुरते आराम देतील, पण जर तुम्ही लॉंग टाइम ह्या गोष्टी करत राहिलात तर तुमच्या आरोग्यावर याचा वाईट परिणाम होईल. तुम्हाला तुमच्या झोप न येण्याच्या समस्येवर असा उपाय काढायचा आहे ज्यामुळे ही समस्या पूर्णपणे नष्ट होईल. मग आता मी तुम्हाला तुमच्या या न झोप येण्याच्या समस्येवर काही उपाय सांगणार आहे. लक्षात ठेवा, जर तुम्हाला निद्रानाशाच्या समस्येवर उपाय करायचा असेल तर तुम्हाला पहिल्यांदा हे समजून घ्यावं लागेल की तुम्हाला कोणत्या प्रकारच्या निद्रानाशाची समस्या आहे. आणि जर तुम्हाला स्वतःला समजत नसेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. लक्षात ठेवा, तुम्ही सर्व प्रकारच्या समस्यांवर एकच औषध घेऊ शकणार नाही. काही लोक एकच औषध घेतात आणि मग त्यांना त्या औषधाची सवय लागते. म्हणून तुम्ही पहिल्यांदा निद्रानाशाचा प्रकार समजून घ्या आणि मग नंतर त्याच्यावर उपाय करा. बऱ्याच वेळा आपल्याला डॉक्टरांच्या औषधांची सवय लागते, म्हणून जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आयुर्वेदिक उपाय करू शकता. आयुर्वेदिक औषधांमुळे सुद्धा तुमची निद्रानाशाची समस्या दूर होऊ शकते आणि तुम्हाला औषधांची सवय पण लागणार नाही. तुम्ही आयुर्वेद तज्ज्ञाच्या सल्ल्यानुसार औषधं घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला चांगली झोप लागण्यास मदत होईल. तुम्ही चांगली झोप लागण्यासाठी मेडिटेशन करू शकता, पण तुम्हाला चांगली झोप लागण्यासाठी तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा काही बदल करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचं रात्री झोपण्याचा टाइम आणि सकाळी उठण्याचा टाइम फिक्स करा, त्यामुळे तुमची सर्केडियन सायकल सुरळीत चालेल. रात्री पचायला जास्त जड असणारे अन्न खाऊ नका.
तुमच्या शरीराची हालचाल योग्य प्रमाणात करा, ज्यामुळे तुमचं शरीर थकेल आणि तुम्हाला रात्री चांगली झोप लागेल. जर तुम्हाला रात्री उशिरापर्यंत मोबाईल आणि टीव्ही पाहायची सवय असेल तर ती लवकरात लवकर सोडून द्या. तुम्हाला कोणताही मानसिक त्रास होणार नाही आणि ताणतणाव येणार नाही याची काळजी घ्या. जर तुम्हाला दारूचं आणि सिगारेटचं व्यसन असेल तर ते लवकरात लवकर सोडून द्या. तुम्ही झोपण्या अगोदर कोमट पाण्याने आंघोळ करू शकता. कोमट पाण्याने आंघोळ केल्यामुळे तुम्हाला चांगली झोप लागण्यास मदत होईल. त्याचबरोबर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्या रूममध्ये तुम्ही झोपणार आहात तिथे शांतता असली पाहिजे आणि खूप कमी लाईट असली पाहिजे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही डार्क रूममध्ये सुद्धा झोपू शकता, त्यामुळे तुम्हाला शांत झोप लागायला आणि लवकर झोप लागायला मदत होईल. फ्रेंड, जे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते जर उपाय तुम्ही केलेत तर लवकरात लवकर तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. पण हे उपाय करून सुद्धा जर तुमची समस्या सुटत नसेल तर मग तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्या. फ्रेंड्स, मी आशा करते की जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.